जपाकुसुम संकाशम काश्यपेयम महाद्युतिम तमोरिम सर्व पापघ्नम प्रणतोस्मी दिवाकरम. अथक अविरत ऊर्जेचं प्रतीक साक्षात सूर्य भगवान, त्यांना प्रणाम केल्याशिवाय दिवस कसा सुरू होईल? मी न चुकता सूर्याला अर्घ्य देते. मग कुंकू आणि गंध लावून देवाच्या पूजेला मी सुरुवात करते. मला देवाच्या पूजेमध्ये खूप आनंद मिळतो. अगदी दोन वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वीपर्यंत कुठलेही पथ्य न पाळणारी मी, देवदेव फारसं न करणारी मी, शिवशक्ती परिक्रमेतून माझ्यामध्ये खूप बदल झाला आहे. आपल्या देवाच्या पूजेमध्ये सुगंधांना फार महत्त्व आहे आणि आपल्या पूजामध्ये जणू आपल्या घरी कोणी अतिथी आले आहेत आणि आपण त्यांचं आदरातिथ्य करतो आहे असं आपण ईश्वराला आदरातिथ्य करत असतो. स्नान घालून पूजा, त्यांना सुंदर सजवून, फुलं माळून, त्यांना आभूषणं घालून, सुंदर धूप दीप अगरबत्ती, किती सुंदर दिसतं मंदिर, मन प्रसन्न होतं. आत्ताच नुकत्याच झालेल्या घटनांच्या नंतर मनामध्ये एक मळभ आलं होतं. आभाळ, धडाधड वाजणाऱ्या विजा, वातावरण असं, त्या लोकांचा आक्रोश, ह्याच्यातून बाहेर पडण्यासाठी ईश्वराला प्रार्थना करणे आणि स्वतःचं मन खंबीर करून परत त्यांच्या सेवेसाठी संकल्प करणे, याच्या एवढं कोणतं चांगलं काम असेल असं मला वाटतं. बघा किती सुंदर माझे देव दिसत आहेत. त्यांना देवपूजा करता करता अनेक लोकं माझ्या मनात येऊन जात होते. या सगळ्या स्वतःचा जीव दिलेल्या तरुण मुलं आणि त्यांच्या परिवाराचे चेहरे, त्याचबरोबर जयसिंग चव्हाण माझे बँकेचे डायरेक्टर, त्यांचा चेहरा राहून राहून माझ्या डोळ्यासमोर येत होता. त्यांचा पाच वर्षाचा मुलगा अत्यंत विचित्र अशा अपघातामध्ये गेला. पंधरा वर्षानंतर झालेला मुलगा, आईवडिलांच्या अगदी डोळ्यातला तारा जणू, आणि तो गेला. जयसिंग चव्हाणांच्या सांत्वनाला गेले, पण माझ्याकडे शब्द नव्हते. रोज फोन करते पण त्यांचा फोन बंद येत होता. त्यांची खूप काळजी वाटत होती. देवाची पूजा करता करता त्या नवरा बायकोला देवांनी शक्ती द्यावी, कारण एवढं मोठं दुःख जगात कुठलंच नाही. पोटचा गोळा गेला, अजून साईसारखे असणारे गाल, छोटे छोटे हात पाय लेकराचे, पाच वर्षाचं ते लेकरू, नवसाने झालेलं लेकरू, आईवडिलांना काय वाटत असेल याची कल्पना कोणी करू शकत नाही. पण मी त्यांच्या स्व परिवाराच्या आणि त्या नवरा बायकोच्या मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्यासाठी देखील देवासमोर प्रार्थना केली.
मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ स्वः भुवः भुः ॐ सः जूं मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ स्वः भुवः भुः ॐ सः जूं हौं ॐ ॐ हौं जूं सः ॐ भूर्भुवः स्वः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ स्वः भुवः जूं हौं ॐ ॐ सः ॐ भूर्भुवः स्वः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ स्वः भुवः भुः ॐ सः जूं हौं ॐ ॐ हौं जूं सः ॐ भूर्भुवः स्वः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ स्वः भुवः भुः ॐ सः जूं हौं ॐ।
ॐ त्र्यम्बकं यजामहे.
श्रीसूक्तम्. ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम् अश्व.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ॐ स्वः भुवः भुः ॐ सः जूं हौं ॐ ॐ हौं जूं सः ॐ भूर्भुवः स्वः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ स्वः भुवः भुः ॐ सः जूं हौं ॐ ॐ हौं जूं सः ॐ भूर्भुवः स्वः ॐ ॐ हौं जूं सः ॐ भूर्भुवः स्वः. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ स्वः भुवः भुः ॐ सः जूं हौं ॐ ॐ हौं जूं सः ॐ भूर्भुवः स्वः. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ स्वः भुवः भुः ॐ सः जूं हौं ॐ ॐ हौं जूं सः ॐ भूर्भुवः.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
चण्डकिरणकी प्रचण्ड विलसती अम्ब चन्द्रवदन बिम्ब दीप्ति माझी लोपती सिंह शिखर अचलवासी मूळ पीठ नायका धर्म अर्थ काम मोक्ष.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मङ्गलकाञ्चनगन्धेन चरणद्वयं पाहि नमोऽस्तुते. आनन्द पूजिन भावे भवानी मयि नमः. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन.
पहा, माझी देवाची पूजा खूप सुंदर झाली. खरं तर खूप सूर्यप्रकाश येतो माझ्या मंदिरामध्ये, परंतु मला खूप गाभाऱ्याचा जो भाव असतो ना तो आवडतो. कारण आपण जेव्हा गाभाऱ्यामध्ये जातो तेव्हा एक अंधार असतो आणि मंद दिव्यांचा प्रकाश असतो. माझं मंदिर करताना मी त्याच्यावर फार लक्ष ठेवलेलं आहे. त्याला आपल्याला एकदमच असं उघड्यावर आपण बसलो आहे असं वाटलं नाही पाहिजे, म्हणून मी गाभाऱ्याचा भाव आणण्यासाठी अगदी मंद लाईट ठेवलेत. त्याही मी बंद करते कधी करते आणि दिव्याच्याच प्रकाशात खूप सुंदर दिसतात देव. तर पहा किती सुंदर माझी पूजा आज झालेली आहे. नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व आणि कशी वाटली तुम्हाला माझी पूजा? बघा किती उकाडा होतोय, अगदी देवघरात बसायचं म्हणजे थुंबळून निघायला होतं. खूप खूप उष्णता वाढलेली आहे. स्वतःची काळजी घ्या. आपण गेले काही दिवस वेगळ्या वेगळ्या तणावात होतो. तुमच्याशी संवाद साधायला मला एक दोन माणसं नाही आहेत की मी संवाद साधून मोकळे होईन. खूप लोक आहेत ज्यांना खूप बोलायचं असतं आणि ज्यांना खूप मला ऐकायचं असतं, पण तेवढं शक्य होत नाही. गेले काही दिवस आपण वेगवेगळ्या टेन्शनमधनं सर्वजण जात होतो. माझ्या समवेत तुम्हीही तेवढेच दुःखी होतात. हे कारण दुःख हे राजकारणाशी संबंधित नाही. हे दुःख, ह्या टेन्शन, स्ट्रेस हा कुठल्या पदासाठी नव्हे, पण हे एक वेगळाच अनुभव आपल्या सर्वांना मिळालेला आहे. त्या पाच लोकांनी जीव देऊन आपल्या सर्वांचा जीव टांगणीला लावलेला आहे. पण मला एका गोष्टीचा आनंद आहे की माझ्या आव्हानानंतर बाकीच्या लोकांनी अशा पावलं उचलण्यापासून ते परावृत्त झाले. पहिल्यांनी माझं आव्हान ऐकलं असतं तर मला खूप बरं वाटलं असतं. जाऊ द्या, तर आपण सर्व त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल अशी प्रार्थना करू. त्यांच्या कुटुंबियासाठी फुल ना फुलाची पाकळी जे काही मी करणार आहे त्याचे काही जाहीरदृष्ट्या मला सांगायचं नाही आणि ते नातं कमी करायचं नाही. स्वतः माझ्या दोघीही बहिणी घरी जाऊन त्यांच्या त्या फॉर्मॅलिटी पूर्ण करून देणार आहेत आणि मी आणि माझा परिवार सदैव त्यांच्या पाठीमागे उभा आहे. आपल्याला सर्वांना उद्या योग दिन आहे हे माहितीच आहे, म्हणजे एकवीस जून रोजी हा योग दिन जागतिक योग दिन आहे. आणि योग दिन हा कसा आवश्यक राहणार आहे भविष्यामध्ये, कलियुगामध्ये, येणाऱ्या काळामध्ये लोकांसाठी, हे अत्यंत आवश्यक आहे लोकांपर्यंत पोचणं. एक एखादा प्रसिद्ध व्यक्ती जेव्हा या गोष्टी करतो तेव्हा लोक त्याला फॉलो करतात. या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी असं ठरवले की योग दिन करायचा आणि ते गेले अनेक वर्ष ते सातत्याने करत आहेत. तर हा योग दिन आपणही करू, आपल्या वेगळ्या पद्धतीने करू. मला स्वतःलाही ट्रीटमेंट चालू आहे. मला आज खांद्यामध्ये इंजेक्शन घ्यायचं आहे, त्यामुळे मला बेडरेस्ट राहणार आहे तीन चार दिवस, तर असे कुठलेही व्यायाम मला जमणार नाही. पण आपण योग दिन आपल्या सध्याच्या परिस्थितीला साजेसा आपण करूया. मी उद्या सकाळी दहा वाजता लाईव्ह येणार आहे.
तुम्ही सर्वजणही मला जॉईन व्हा यूट्यूब लाईव्हमध्ये. त्यामध्ये आपण कुठलेही आसनं न करता आपण श्वासाचे वेगवेगळे प्रकार करूया, आपण प्राणायाम करूया आणि आपण ओंकार करूया. असे एक सगळे मिळून पंधरा ते वीस मिनिटाचं आपण एक योग दिन असं आपण पद्धतीने आपल्या पद्धतीने करूया. आपल्या ह्या सर्व परिस्थितीमध्ये आपल्याला आंतरिक शक्तीची, आंतरिक ऊर्जेची आणि प्रचंड एक आत्मिक शक्तीची गरज आहे आणि त्या शक्ती आपल्याला श्वासांनी, वेगवेगळ्या आसनांनी आणि मेडिटेशनमुळे मिळतात. तर आपण उद्याचा योग दिन असा करावा असं माझ्या मनात आहे. तर यासाठी कुठलंही बंधन नाही. आपण सर्वजण सकाळी दहा वाजता यूट्यूब लाईव्हला माझ्या समवेत जॉईन व्हा. धन्यवाद.